शिर्डीलगतच्या निमगाव कोऱ्हाळे येथील पाच गावातील कामधेनू असलेल्या श्रद्धा सबुरी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या संचालक, व्यवस्थापक व कर्मचारी असे एकूण अठ्ठावीस नागरिकांच्या विरोधात एक्केचाळीस कोटी सत्त्याण्णव लाख सतरा हजार रुपयांचा गैरव्यवहार झाल्याची तक्रार सनदी लेखापाल दत्तात्रय बाळाजी खेमनर यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात दाखल केल्याने गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन संचालकांना अटक करण्यात आली असून कोपरगाव न्यायालयात हजर केले असता वीस मे पर्यंत राजेंद्र गाडेकर व बाळासाहेब गाडेकर या दोघांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शिर्डी पोलिसांनी पतसंस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, व्यवस्थापक व कर्मचारी संचालक विरोधात गुन्हा दाखल केला आहे. शिर्डी पोलीस ठाण्यात खेमनर यांनी दाखल केलेल्या तक्रारीत म्हटले आहे की सन दोन हजार सात ते दोन हजार चार या कालावधीमध्ये संस्थेचे पदाधिकारी, संचालक व व्यवस्थापक तसेच कर्मचारी यांनी गैरव्यवहार व नियमबाह्य कर्ज वितरण केल्याचे पतसंस्थेच्या लेखापरीक्षण अहवालात दिसून आल्याने खेमनर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस ठाण्यात राजेंद्र सीताराम गाडेकर, बाळासाहेब गाडेकर सह पतसंस्थेचे अठ्ठावीस पदाधिकारी, संचालक, मॅनेजर, कर्मचारी यांच्या विरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हे करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.